नमस्कार. विविध जिल्ह्यांमध्ये जे आहे पावसाचा अलर्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये रेड अलर्ट, काही भागात ऑरेंज अलर्ट, काही भागामध्ये जे हलका ते मध्यम अलर्ट आहे. आता हलका ते मध्यम अलर्ट कुठे कुठे आहे ते बघूयात. तर राज्यामध्ये जे पुणे, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये जे आपण जर स्थिती बघितली तर जे पाऊस पडण्याची शक्यता आहे. यानंतर जे यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे सांगली, सातारा या भागामध्ये सुद्धा जे विजांच्या कडकडाटासह पाऊस पाहायला मिळणार आहे. हा पाऊस सर्वदूर नसेल, काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात जोरदार असेल. यानंतर धुळे, जळगाव, नाशिक, बुलढाणा, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पाऊस वाढणे गरजेचे आहे. काही भागामध्ये जे पाऊस पडण्याची खूपच गरज आहे. दुष्काळी परिस्थिती सध्या तयार झालेली आहे. हा अवकाळी पाऊस असला तरीसुद्धा पाऊस पडण्याची गरज सध्या महाराष्ट्राला आहे.